रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिक, धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिक, परिमळाची वृद्ध त्या पंढरीला, परिमळाची वृद्ध त्या पंढरीला. भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, वैष्णवाचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला, वैष्णवाचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला. भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. तुका म्हणे माझा धन्य पांडुरंग, तुका म्हणे माझा धन्य पांडुरंग, नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला, नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला. भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा. भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा. भजनात यावा यावा वास चंदनाचा.